आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज माण खटाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि तेवीस तारखेला माण खटावचे आमदार प्रभाकरजी घारगे साहेब यांच्या प्रचाराच्या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे आदरणीय प्रभाकरजी देशमुख साहेब, अभयसिंहजी जगताप, रणजितजी देशमुख, सुरेंद्रजी गुदगे, संदीपजी मांडवे, जिल्ह्याचे अध्यक्ष सुनीलजी माने, सूर्यभानजी जाधव, अनिलजी देसाई, इंदिराताई घारगे, धनाजीराव फडतरे, प्रमिलाताई पाटोळे, पृथ्वीराजजी गोडसे, सदाशिवराव देशमुख, संभाजीराव देशमुख, सलमाताई शेख, सूर्यकांतजी जाधव, शशिकलाताई, सदाशिवराव खाडे, अण्णासाहेब काकडे, बाळासाहेबजी सावंत, रवींद्रजी खाडे, उत्तमराव खाडे, माझा युवा मित्र, खरं तर त्याचं हे गाव आहे पण मुंबईमध्ये हा वाघ असला का तुमच्या गावचा वाघ आहे पण तो मुंबईत असला का लय मोठ्याने गर्जना करत असतो, डरकाळी फोडतो तो नितीन देशमुख. उपस्थित असणारे व्यासपीठावरचे सगळेच मान्यवर, कुणाचं नाव घ्यायचं राहून गेलं असलं तर चूक माझी नाही, चिठ्ठी देणाऱ्याची. पत्रकार बांधव, आपण सगळेजण खर तर बऱ्यापैकी सगळे विषय माझ्या आधीच्या वक्त्यांनी व्यवस्थित मांडणी केलेली आहे, पण आज विलक्षण योगायोग आहे. म्हणजे आज माण खटावमध्ये येत असताना आणि आदरणीय पवार साहेबांच्या एका शब्दावर मी माझं माझ्यासाठी महत्वाचं नाही तर महाराष्ट्राचं हित महत्वाचं आहे, व्यापक हित महत्वाचं आहे. म्हणून प्रभाकरजी देशमुख असतील, अनिलजी देसाई असतील, अभयसिंगजी जगताप असतील, या सगळ्यांनी आपल्या गुदगे साहेब असतील, या सगळ्यांनी आपल्या वैयक्तिक महत्वाकांक्षांना खरं तर लगाम घातला. आज विलक्षण योगायोग बघा, सकाळी सुरुवात झाली ती सरसेनापती प्रतापराव गुजरांनी जिथं बलिदान दिलं त्या गडहिंग्लजमधून सकाळची सुरुवात झाली आणि आता सिद्धेश्वर कुरोलीत आलोय, भोसरेच्या जवळ आलोय. म्हणजे जिथं स्वाभिमान काय असतो, निष्ठा काय असते हे ज्या सरसेनापती प्रतापराव गुजरांनी दाखवून दिलं आणि त्याच पद्धतीनं पवार साहेबांच्या शब्दावरची निष्ठा काय असते आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी स्वतःच्या वैयक्तिक महत्वाकांक्षेला लगाम घालता येतो हे दाखवून देणारी ही सगळी मंडळी स्टेजवर आहेत. यांना माझा मानाचा मुजरा आहे हे प्रामाणिकपणे सांगतो.
खरं तर माण खटावमध्ये आल्यानंतर बरं वाटतं एका गोष्टीसाठी. कसे लहानपणी जरी शाळेत जरा हुशार पोरगा होतो तरी सुद्धा शाळेत एका वाक्प्रचाराचा अर्थच कळायचा नाही. मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे लई वेळा कळतच नव्हतं मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे काय असतं हे अनेक दिवस कळलं नव्हतं. ते मगाशी प्रभाकर देशमुख साहेब बोलत होते तेव्हा कळलं की मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं काय असतं. ते दुर्दैवानं या माण खटावमध्ये कोविडच्या काळात इथं बघायला मिळालं, हे महाराष्ट्राच्या विधानसभेत कळलं. आणि मैताच्या टाळूवरचं लोणी खाणं ही जर चांगली गोष्ट नसेल तर असं करणाऱ्या माणसाला परत विधानसभेत पाठवायचं नाही, ही खूणगाठ आधी तुम्हाला बांधावी लागल. आज सिद्धेश्वर कुरोलीमध्ये वीस ते पंचवीस दिवसांनी पिण्याचं पाणी येतं, बरोबर का नाही? हा, पिण्याचं पाणी जर एवढ्या दिवसांनी येत असेल तर पंधरा वर्ष आमदारकी अंडी उबवण्यासाठी होती का पाणी नायक म्हणवण्यासाठी होती, हे ज्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. बऱ्याच जणांनी अभयजी तुम्ही म्हणालात, अनेक जण सांगतात माण खटावमध्ये दहशत आहे, माण खटावमध्ये दहशत आहे, पण मी ही दहशत ज्यांच्या माध्यमातून कायम राबवली जाते त्या अधिकाऱ्यांना मी प्रामाणिकपणे एवढंच सांगू इच्छितो, घोडा मैदान जवळ आहे, सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे, उग कार्यकर्त्यांना त्रास देऊ नका ही विनंती आहे. उग कार्यकर्त्यांना त्रास देऊ नका, नाहीतर एकदा टांगा पलटी झाला का घोडे फरार होतात, याची सुद्धा तुम्ही जाणीव ठेवा. वैयक्तिक टीका मी खर शक्यतो कधीच करत नाही, करण्याची आवश्यकता नाही, कारण कोयना प्रकल्पग्रस्तांच्या प्लॉटच्या अलॉटमेंटची काय काय लोकांना लॉटरी लागते आणि त्यामुळं माण खटावमध्ये अशी चर्चा आहे म्हणे, अशी चर्चा आहे की लक्ष्मीपूजन आपण दिवाळीला झालं पण लक्ष्मी दर्शन लय जोरात होणार आहे. पण माण खटावच्या माझ्या स्वाभिमानी नागरिकांना मी हेच सांगू इच्छितो की जरी हे लक्ष्मी दर्शन होत असेल तर हाच तर निवडणुकीचा मुद्दा आहे, हाच तर प्रश्न आहे महाराष्ट्राच्या विधानसभेचा. आमदार कोण होणार, सत्ता कुणाची येणार यापेक्षा महत्वाचा प्रश्न सगळ्या देशाचं लक्ष लागून राहिलंय. कारण दोन अडीच वर्षांपूर्वी या महाराष्ट्रानं दुर्दैवानं पाहिलं की तोपर्यंत ऐकलं होतं चप्पल विकत घेता येते, शर्ट विकत घेता येतो, आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेता येतात. हे जर कोणी दाखवलं असेल, ही कीड जर महाराष्ट्राच्या राजकारणाला कोणी लावली असेल तर ती भारतीय जनता पक्षाने लावली. आणि आता जेव्हा प्रत्येक मतदारसंघात जातो तेव्हा सांगितलं जातं, परवा कराड दक्षिणमध्ये होतो तिथेही चर्चा तीच, आज माण खटावमध्ये आलोय तिथेही चर्चा तीच. जो तो दबक्या आवाजात सांगतोय लई पैशाचा पाऊस पडणार आहे, लई पैशाचा पाऊस पडणार आहे, काय लिमिटच राहिलं नाही अशी ही गोष्ट तयार झालेली आहे, एवढा पैसा आलेला आहे. ही सगळी जेव्हा दबक्या आवाजात चर्चा होती तेव्हा माझ्या भावांनो, ही निवडणूक देशाचं लक्ष लागून राहिलंय आणि त्या देशाला आपल्याला दाखवून द्यायचंय की महाराष्ट्रातला स्वाभिमानी मराठी माणूस विकला जात नाही, तो झुकत नाही, तो विकत घेता येत नाही, तो लढतो, तो लढतो आणि जिंकून दाखवतो. हे सांगणारी ही निवडणूक. म्हणजे जेव्हा या विधानसभा निवडणुकीकडे आपण पाहतो तेव्हा महाविकास आघाडीची जी पंचसूत्री आली ती तुमच्यापर्यंत पोहोचली. मगाशी कोणीतरी लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला, माने साहेबच बोलले मगाशी, पण आपल्याला माहिती लोकसभेला मतांची झाली कडकी, तेव्हा यांना विधानसभेच्या आधी बहीण झाली होती लाडकी. पण हे जेव्हा माहित होतं तर लाडकी बहीण हेच म्हणती की दाजीच्या कांद्याच्या भावाचं काय करायचं, दाजीच्या सोयाबीनच्या भावाचं काय करायचं. ज्या कांद्याच्या आंदोलनाचा आपण उल्लेख केला, जेव्हा कांद्याला भाव चढायला लागला तेव्हा या भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी कांद्याची निर्यात बंदी केली. चाळीस रुपयापर्यंत गेलेला भाव आठ आणि दहा रुपयात कांदा विकावा लागला. आणि तेव्हा भलं झालं ते पाकिस्तानातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं झालं आणि आमच्या कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली गेली. आज सोयाबीनची जर परिस्थिती बघितली तर सहा हजार रुपये सोयाबीनला क्विंटलला उत्पादन खर्च आणि सोयाबीनचा भाव किती? तीन हजार रुपये. आणि मग शेतकऱ्यांनी जगायचं कसं हा एक महत्वाचा प्रश्न येतो. सहा हजार जातात आणि अडतीसशे येतात काही ठिकाणी, अडतीसशे मिळतोय काही ठिकाणी, छत्तीसशे मिळतोय. म्हणजे विचार करा ना, दोन हजार चौदाला हेच भाजपवाले ओरडत होते सोयाबीनला सात हजार रुपये भाव मिळाला पाहिजे. आठवतं का गळ्यात टाळ घालून भाजपवाले ओरडत होते चौदा साली. चौदा साली सात हजार भाव पाहिजे होता. चौदा सालचा पेट्रोलचा भाव दुप्पट झाला, डिझेलचा भाव दुप्पट झाला, साडेचारशेची डीएपीची बॅग आता साडे सोळाशे सतराशेला गेली. आणि सोयाबीन तवा पाच हजार आठशे होतं, आता तीन हजार आठशे. आणि आता चार हजारांनी सोयाबीन आणि बाकी सगळ्याचा खर्च शेतकऱ्यांनी कसा भागवायचा हा महत्वाचा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून इथंच जवळच महात्मा ज्योतिराव फुल्यांचं जन्मगाव आहे तुमच्याकडं कटगुण. ही सगळी परिस्थिती सांगण्याचं कारण आहे, महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जो शेतकऱ्याचा आसूड सांगितला होता, हा शेतकऱ्याचा आसूड आता या महायुतीच्या आणि भाजपच्या पाठीवर वढायची वेळ झाली आहे, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. कारण ज्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या जीवावर राज्य चालतं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत. दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करतायत. महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात सरण रचलं जातंय, दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी येते, दोनशे शेतकऱ्यांची लेकरं अनाथ होत आहेत. आणि ज्यांनी शेतकऱ्याच्या ताटात माती कालवली, या भारतीय जनता पक्षाचं यात हे सगळं पाप आहे. कापसाला भाव मिळाला, यांनी ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला. कांद्याला भाव मिळायला लागला, यांनी निर्यात बंदी केली. टमाट्याला भाव मिळायला लागला, यांनी नेपाळमधून टोमॅटो आयात केला. सोयाबीनला भाव मिळायला लागला, यांनी सोयाबीन आयात केली. हीच जर परिस्थिती होणार असेल तर मग शेतकऱ्याला ठरवावं लागेल, ज्यांनी आमच्या ताटात माती कालवली त्या भारतीय जनता पक्षाच्या राजकीय महत्वाकांक्षांना आता मातीत गाडण्याची वेळ आली आहे, एवढी गोष्ट आपण लक्षात ठेवा. आणि समोरचे उमेदवार येतील, वेगवेगळ्या गोष्टी सांगतील, आणि मग खरंच प्रश्न पडतो कधी कधी, ज्या महात्मा ज्योतिराव फुल्यांनी निर्मिकाची गोष्ट सांगितली, महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली, त्यांनी निर्मिक सांगितला की परमेश्वरापर्यंत जायला कुणा मध्यस्थाची कधीच गरज लागत नाही, हे महात्मा ज्योतिराव फुलेंनी सांगितलं. कर्मकांडांना ज्यांनी फाटा दिला, आणि तोच भारतीय जनता पक्ष तीच कर्मकांड जेव्हा आमच्या माथी मारायचा प्रयत्न करतो, तेव्हा माण खटावच्या स्वाभिमानी नागरिकांनो, मतदारांनो, याचा जाणीवपूर्वक विचार करा, एवढंच तुम्हाला कळकळीचं सांगणे. या परिसरात आपला धनगर समाज फार मोठ्या प्रमाणावर आहे. भारतीय जनता पक्षाचे अर्धे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी काय शब्द दिला होता तुम्हाला आठवतोय? तो शब्द पूर्ण झाला का हे माझ्या धनगर बांधवांनी सांगावं. आणि म्हणून महाविकास आघाडीचा जो महाराष्ट्र नामा आहे त्यातली एक गोष्ट फार महत्वाची आहे. आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने ही गोष्ट अनेक ठिकाणी केली आहे. या समाजाचं त्या समाजाशी भांडण लाव, त्या समाजाचं या समाजाशी भांडण लाव, आणि स्वतःची फक्त राजकीय पोळी भाजून घेण्याचं काम भारतीय जनता पक्ष करत असताना महाविकास आघाडीनं महाराष्ट्र नाम्यामध्ये वचन दिलंय की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर जात निहाय जनगणना होणार.
जातनिहाय जनगणना होऊन जी आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा आहे, ही आरक्षणाची पन्नास टक्क्याची मर्यादा वाढवण्यासाठी महाविकास आघाडीचं सरकार प्रयत्न करणार. आणि मान्यवर कांशीरामजींचं जे म्हणणं होतं, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, या माध्यमातून महाविकास आघाडीला काम करायचं. आणि सातारा जिल्ह्यात बोलत असताना फार जबाबदारीनं सांगतो, ही सगळी जी मातब्बर मंडळी बसलेली आहे, या साताऱ्यात एक फार मोठा पराक्रम घडला होता. बलाढ्य वाटणाऱ्या अफजल खानाला छत्रपती शिवाजी महाराजांनी या सातारा जिल्ह्याच्या मातीत गर्दीस मिळवला होता. पण अफजल खानाला जसा गर्दीस मिळवला होता, या जेव्हा पराक्रमाची आपण आठवण करतो तेव्हा त्या मोहिमेची सुद्धा बारकाईनं विचार करणं गरजेचं असतं. कारण कान्होजी राजे जेधेंना सांगितलं पंगत जेवू घाला, मोरोपंत पिंगळ्यांना सांगितलं पायदळाचं नेतृत्व तुम्ही करा, नेतोजी पालकरांना सांगितलं घोडदळाचं नेतृत्व तुम्ही करा, संभाजी कावजींना सांगितलं अंगरक्षण तुम्ही करा, जीवा महालांना सांगितलं अंगरक्षण तुम्ही करा, गोपीनाथ पंत बोकिलांना सांगितलं वकिलीचं काम तुम्ही करा. कळलं? जर यातल्या प्रत्येकाने सांगितलं असतं का मीच अफजल खानाचा फडशा पाडणार, तर जमलं असतं का? पवार साहेबांनी त्याच पद्धतीने प्रत्येकाला वेगवेगळं सांगितलंय आणि मुख्य फडशा पाडण्याची जबाबदारी प्रभाकरजी घारगे साहेबांवर दिली. तेवढी जबाबदारी पूर्ण करत असताना त्यांना तुम्हाला प्रत्येकाला बळ द्यावं लागेल, एवढीच कळकळीची विनंती करतो. समोर आता उमेदवारांना आधीच पराभव दिसायला लागलाय. असं म्हणतात पराभव आधी रणात नाही, आधी मनात होतो. जेव्हा ही सगळ्यांची एकजूट व्हायला लागली तेव्हा समोरच्यांना पराभव दिसायला लागला. आणि म्हणूनच आज माण खटाव मतदारसंघामध्ये एक गाडी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी पकडली. ती गाडी सांगत होती ट्रम्पेट म्हणजे तुतारी, ट्रम्पेट म्हणजे तुतारी, ट्रम्पेट म्हणजे तुतारी. म्हणजे एवढी जर भीती वाटली असेल तर आता होऊन जाऊ द्या, तुतारी वाजवणारा माणूस हेच आपलं चिन्ह हे तुमच्या माध्यमातून घरोघरी पोचलं पाहिजे. जाता जाता एवढं सांगतो, शेवटचे सात सहा सात दिवस राहिलेत. मुंबई पुण्यात पोस्टर लागलीत मोठमोठी, बटेंगे तो कटेंगे अशी पोस्टर लागलीत मोठमोठी. सांगतोय कोण? उत्तर प्रदेशचे माननीय मुख्यमंत्री. अहो तुमचा निम्मा उत्तर प्रदेश पोट भरायला महाराष्ट्रात येतोय आणि तुमचा मुख्यमंत्री आम्हाला येऊन सांगतोय बटेंगे तो कटेंगे. हे येऊन मग आम्हाला सांगणार हिंदू खतरे में है. आणि मग त्यावेळी हाच प्रश्न विचारावा लागतो की होय हिंदू खतरे में, पण मग रोज आठ आत्महत्या करतात तो शेतकरी हिंदू नसतो.
जर महिन्याला हजार माता भगिनी बेपत्ता होत असतील तर त्या माता भगिनी बे हिंदू नसतात. जर साडेपाच लाख कोटी रुपयांचा रोजगार आमच्या हातून हिरावून गेलेला जातो, लाखो तरुणांच्या हाताला काम नाही आणि कामाला दाम नाही, अशी परिस्थिती निर्माण होते, तो युवक हिंदू नसतो. हिंदू खतरे में है तर हा सुद्धा हिंदू खतरे में है. जो हिंदू माझा शेतकरी आहे, जो हिंदू माझी माता भगिनी आहे, जो हिंदू माझा बेरोजगार युवक आहे, हा खरा खतरे में आहे. आणि जर खरा धोका कुणाकडून असेल तर या महायुतीच्या सरकारकडून आहे. आणि म्हणूनच या भारतीय जनता पक्षाच्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्र्यांना एवढंच सांगू इच्छितो की हे बटेंगे तो कटेंगे सारखं विषारी बीज उगवायला ही गंगा यमुने काठची भुसभुशीत माती नाही, हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे. हा सह्याद्रीचा काळा पाषाण आहे, ज्या पाषाणात अठरा पगड जातीच्या लोकांना, सोळा अलुतेदारांना, बारा बलुतेदारांना सोबत घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं स्वप्न कोरलं होतं. आणि म्हणूनच ही निवडणूक महाराष्ट्र धर्म जागवण्याची आहे. वीस तारखेला जेव्हा मतदानाच्या साठी बाहेर पडाल तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा, आपल्या बापाला आठवा. आपल्या बापाला आठवा, ज्या बापाने डोक्यावर छप्पर केलं असतं ते छप्पर करत असताना काबाड कष्ट केलेले असतात, हाडाची काडं केलेली असतात, ज्या बापानं आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात, ज्या बापानं शर्टाच्या खाली भोकं पडलेलं बनियान घातलेलं असतं पण तुम्हाला सुख दिलेलं असतं. आणि विचार करा, तो बाप जर घराच्या अंगणात बसलेला असताना आयुष्याच्या संध्याकाळी बाप घराच्या अंगणात बसलाय आणि मागून अख्खच्या अख्खं घर कोणीतरी घेऊन गेलं, काय वाटेल त्या बापाला? सर्वसाधारण बाप असेल तर हतबल होईल, डोळ्यात पाणी येईल. पण अशीच परिस्थिती जेव्हा ओढवली होती, पंचावन्न साठ वर्षाची सामाजिक कारकीर्द, राजकीय कारकीर्द, पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं, मागचं घर अख्खं नाहीसं झालं आणि दिल्लीतले नेते गिधाडासारखे नजरा लावून बसले होते, आता महाराष्ट्र वाकणार, आता महाराष्ट्र झुकणार. पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उभा राहिला. तो म्हटला, मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, मी लढणार आणि जिंकून दाखवणार. त्या योद्ध्यासाठी, त्या पवार साहेबांसाठी ही निवडणूक करायची आहे. आणि पवार साहेबांसाठी निवडणूक करताना कायम लक्षात ठेवा, आयुष्याच्या संध्याकाळी बापाला कधी हरू द्यायचं नसतं, आपल्याला बापाला जिंकतानाच बघायचंय. आणि बाप जिंकत असताना तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोरचं बटन दाबा आणि तुतारी अशी वाजवा, फक्त एका ठिकाणी नाही, फक्त मान खटावमध्ये नाही. मान खटावमध्ये वरून कितवा नंबर आहे?
करेक्ट आहे. वरून तिसऱ्या नंबरचं प्रभाकरजी घारगेंच्या समोरचं तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबायचंय. पलीकडं वाई महाबळेश्वरला अरुणादेवी पिसाळ यांचा क्रमांक एक, पाहुण्या रावळ्याला सांगा, त्यांच्या समोरचं तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं बटन दाबायचंय. पलीकडं कोरेगावला शशिकांत शिंदेचा ते बटन दाबायचंय. कराड उत्तरला बाळासाहेब पाटलांचं एक आणि मान खटावला हा म्हणजे हाय लक्षात. मला वाटलं एक दोन तीन करून, म्हणजे थोडक्यात लक्षात काय ठेवायचंय, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरेंना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे राहुलजी गांधींना मत. आणि त्यामुळे तुतारी अशी वाजवा का तुतारीच्या दणक्यानं कमळ्याला पाकळी शिल्लक नाही राहिली पाहिजे, एवढी जबाबदारी घ्या. रामकृष्ण हरी. धन्यवाद. जय शिवराय.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.